आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Panchavati परिसरातील निकम गँग आणि उघडे गँग यांच्यात वर्चस्ववादातून अधूनमधून वाद होतात. त्यामुळे नवनाथ नगर, पंचवटी, नाशिक येथे राहणारा निकम गँगचा किरण राहुल निकम हा दिनांक 18 मेला 2017ला मोटारसायकलवर जात असताना त्यांचे विरोधक उघडे गँगचे संतोष उघडे, संतोष पगारे यांनी त्याला रस्त्यात अडवून मागील भांडणाची कुरापत काढली आणि यावेळी गणेश उघडे, बंडू मुर्तडक आणि त्यांचे इतर साथीदार यांनी मागून येऊन किरण राहुल निकम याच्या शरीरावर धारधार शस्त्रानं वार करून जीवे ठार मारून पळून गेले होते. म्हणून गणेश उघडे, जितेश उर्फ बंडू मुर्तडक, संतोष पगारे, सागर जाधव, संतोष उघडे, जयेश उर्फ जया दिवे, श्याम पवार, विकास उर्फ विक्की पंजाबी, अनुपम कुमार उर्फ छोटू कणोजिया या संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी गणेश अशोक उघडे, संतोष अशोक उघडे, संतोष विजय पगारे, जितेश उर्फ बंडू संपत मुर्तडक यांना न्यायालयानं दिनांक 9 मे 2023ला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्यात विकास उर्फ विक्की पंजाबी हा आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील इतर आरोपींना जन्मठेपेची शिक्षा लागली, परंतु गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा अद्यापही फरार असल्यानं त्यास तात्काळ अटक करण्याबाबत नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक प्रमुखांना आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपायुक्त किरण कुमार, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांनी मार्गदर्शन केले. त्यानुसार सदर गुन्ह्यातील 8 वर्षांपासून फरार आरोपी विकास उर्फ विक्की पंजाबी याची माहिती काढण्यास सुरुवात केली असता तो मूळचा चंदीगड राज्यात पंजाब येथे रहिवासी असून सध्या तो चंदीगड येथे असल्याची माहिती पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी, पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळाली. त्यानुसार आरोपी याने सन 2017मध्ये गुन्हे करण्यापूर्वी त्याच्या मित्रांची गोपनीयपणे माहिती काढली. त्यानुसार आरोपी विकास उर्फ विक्की पंजाबी हा चंदीगड राज्य पंजाब येथे हॉटेल व्यवसाय करत असल्याची गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे यांनी माहिती काढली. त्याची खात्री करण्यासाठी दिनांक 21 ऑगस्ट 2025ला गुंडाविरोधी पथक चंदीगड राज्य पंजाब येथे रवाना झाले. चंदीगड येथे आरोपी विकी पंजाबी याची गोपनीय बातमी माहिती काढली असता त्यास खलनायक म्हणून ओळखत असून तो बऱ्याच वर्षांपासून जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गावच्या परिसरात हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथक हिमाचल प्रदेशमधील मणिकर्ण पोलीस स्टेशन हद्दीतील पुलगा, तालुका जरी, जिल्हा कुल्लू या पहाडी वस्तीमध्ये दिनांक 23 ऑगस्ट 2025ला रात्री हॉटेल आणि घर तपासले असता पहाटे 4 वाजता आरोपी विकास उर्फ विक्की पंजाबी याला शिताफीनं ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यास अटक करून प्रथम वर्ग न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट रिमांड कामी हजर केले असता 4 दिवस ट्रान्झिट रिमांड घेऊन त्याला नाशिक येथे आणून पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलंय. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.